अतिवृष्टी झाल्यानं नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत गावात पाणी शिरलंय शेताला स्वरूप ही शेतातील दृश्य तुम्ही तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शेतामध्ये जिकड तिकडं पाणीच पाणी वाहत असल्यानं खरीप पिकं खरडून गेलेली आहे तर काही ठिकाणी पिकं पाण्यात बुडालेली आहेत त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे तुम्ही शेतकऱ्याच्या शेतातून तुम पाणी गेलं पिकातून पाणी गेलं शेतकऱ्याच्या घरात घुसलं आहे त्याच्यानंतर काही जणांच्या पिकं वाहून गेले तर तुम्ही काय करा आज तुम्ही विमा कंपनीचा क्लेम करून घ्या आणि क्लेम केल्याच्यानंतर मग काय होईल तुम्हाला विमा परत भेटू शकतो जर क्लेम करायचा असेल तर अतिवृष्टी व्हायला पाहिजे आणि अतिवृष्टीपेक्षा जवळपास एकशेच पाऊस दोनशे मिलीमीटरपेक्षा mm जास्त पाऊस पडलेला आहे म्हणून तुमचा विमा पात्र होऊ शकतो म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही आजची आज काय करा आज आणि उद्याच्या दिवसात तुम्ही विमा विम्याची यु, क्लेम करून घ्या आणि त्याच्यानंतर परत एक सांगतो पण विमा क्लेम करत असताना काय झालं काही काही गावामध्ये विजेच्या लाईटच्या तारा तुटल्यामुळं लाईट नाही मग त्याच्यामुळं काय झालं मोबाईल बंद आहेत तर माझी एक शासनाला एक विनंती राहील की आणखीन एक दोन दिवस थोडी डेट वेळ द्यावत तर सगळ्यांचे क्लेम करून घ्यावं आणि झालेल्या शेतकऱ्याचं मात्र आतोनात नुकसान भरून द्यावे आणि परत एक सांगू इच्छितो की मी माझ्या वैयक्तिक माझ्या शेतामध्ये देखील हे पाणी गेल्याच्यानंतर माझ्या जवळपास पाच एकरच्या सोयाबीनचं नुकसान झालं आहे माझ्यात नाही तर महाराष्ट्रातल्या असे जवळपास लाखो शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे माझी एक विनंती आहे की आम्हाला नुकसानीचा आमच्या सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळून देण्यात यावी राज्यातील सर्व शेतकऱ्यासाठी परत एक अंदाज आज आहे दोन सप्टेंबर आज दोन आणि उ उद्याच्याला तीन आणखीन उद्याच्या दिवस म्हणजे राज्यातला पावसाचा जोर राहणार आहे म्हणून हा अंदाजला खेळचा महाराष्ट्रातला जोर म्हणजे मरा महाराष्ट्रामधील मराठवाड्यातला म्हणजे प मराठवाड्यापर्यंत जोर उद्याच्याला कमी होईल पण हे जोर परत उत्तर महाराष्ट्राकडे जाणार म्हणजे द जवळपास दो, दो दोन तीन चारच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पुन्हा हेच याच स्वरूपाचा पाऊस पडणार आहे गोडे नदी नाले वाहणारा पाऊस पडणारे मुसळधार पडणारे अतिवृष्टी होणार आहे म्हणून नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे काळजी घ्यावी कारण की राज्यामध्ये या, या पावसानं मुसळधार पावसानं सगळीकडे थैमान घातलं आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बायती तर पूर्व विदर्भात आज पूर्व विदर्भात तिकडल्या भागामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया तिकडल्या भागामध्ये तिकडल्या पावसाचा जोरस आणि पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातला जोर आज दो आज दोन तारखेपर्यंत असाच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात हा पाऊस लगेच आज काय होणार आहे की जालना नगर तसेच असा करत करत नाशिककडे जाणार आहे म्हणून नाशिककडच्या शेतकऱ्यांनी एक विनंती नदीकाठच्या लोकांनी सतर्क करावे ज्यांची घरे नदीकाठी आहेत त्यांनी सतर्क करा आणि पाऊस चालू झाल्याच्यानंतर तुम्ही तुम्ही सगळं लक्ष ठेवा कारण की काय होईल रात्र अचानक पाऊस पडायला आहे आणि घराला पाण्याचा वेढा पडायला आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं तसेच लातूर भागातील शेतकऱ्याचं नेमकं सोयाबीन काढायला आलेलं आहे तर लातूर भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा चार तारखेनंतर तुमच्या भागात पाऊस पाऊस ओसरणार आहे आणि तुमच्या किगडं ऊन पडणार आहे त्याच्यामुळं तुम्ही काय करा चार नंतर तुम्ही आलेले सोयाबीन कार्ड लगेच जा वाळल्याच्यानंतर ते लगेच झाकून ठेवावे व तसे हॅलो आपण सांगितलं होतं की राज्यातल्या आमच्या भागातलं दुधना धरण म्हणजे जालना जिल्ह्याकडे पाऊस होणार आहे दुधना दुधनाला पाणी येणार आहे दुधना धरणाला तर ते दुधना धरण जवळपास सात साठ टक्क्या आलेलं आहे म्हणून हे देखील सांगितलं त्याच्यानंतर येलदर धरणा देखील आवक आली सिद्धेश्वर धरणाचं पाणी सोडण्यात आलं आहे आणि येलदर आपलं त्याच्यानंतर जायकवाडी धरण मी म्हटलं होतं आज जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत जाईल तर आज तर नव्वद टक्के होऊन लगेच तिचं पाणी देखील सोडलं आहे आणि सतर्कतेचा इशाराचे आदेश देखील आले माझी एक विनंती नदीकाठच्या लोकांनी आपण आपल्या पाईपलाईन असो मोटर असो तर काळजी घ्यावी कारण की पाणी जास्त सुटल्यामुळे तुमच्या पाईपलाईन मोटर वाहून जातील म्हणून हा ही अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर लगेच म्हणजे दोन तारखे दोन म्हणजे आज दोन तीन म्हणजे दोन आणि तीन, तीन, तीन सप्टेंबर आज प मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी ह्या भागामध्ये आता हे पाऊस तिकडे जाणार आहे तिकडं पावसाचा जोर वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा फक्त मराठवाड्यात मात्र आजच्या दिवसात मुक्काम आहे चार तीन, चार तीन आणि चार तारखेला देखील पाऊस राह राहणार आहे पण एवढा मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे ऊन पडणार आहे आणि दुपारनंतर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात जास्त आता पाऊस आता उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव नाशिक नगर संभाजीनगर या जिल्ह्याकडे आता म्हणजे आजचा दोन दोन तीन चारचा पाऊस तिकडल्या भागामध्ये जोरदार पडणार आहे त तळ्याला पाणी देखील वाढणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा